रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
डॉक्टर अपूर्वा पाटील हिचा एमबीबीएस पदवी प्राप्त केल्याबद्दल सत्कार. नेसरी, तालुका गडहिंग्लज येथील डॉक्टर अपूर्वा पाटील हिने एमबीबीएसची पदवी प्राप्त केल्याबद्दल तिचा सत्कार करण्यात आला.
डॉक्टर अपूर्वा पाटील हिने वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूरमधून एमबीबीएस ही पदवी प्रथम वर्गाने उत्तीर्ण होऊन यश प्राप्त केलं. याबद्दल तिचा बसर्गे, तालुका चंदगड येथील युवा नेतृत्व राम पाटील, मुरकुटेवाडीचे युवा नेतृत्व जानवा चव्हाण, रामपूरचे सावकार अमित वरपे व इंजिनियर सुरेश आपके यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.